मग किती बर, किती किती कमी आहे?
कमी आहे की. बघ की आता.
15-15 किलो आहे का कमी?
हे लय.
अहो मग तिच्या पैसे पैसे दिले हो, का बघा सगळं पैसे तिच्या पैसे दिले. अहो किसे झालं बघा.
तर जाऊ आपण आता वर. तुम्ही ही प्रयोग असलं काय घरी करणार का माझं बघून? <laughs> माझी तारांबळ उठली आहे. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप बागवे स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळचे आता वाजलेले जवळजवळ 9, 9:30 आणि ह्यांचा निहारी चालू आहे. ह्यांची निहारीमध्ये आहेत पोहे आणि आ
नाश्ता नाश्ता म्हणायचा आताच्या भाषेत.
असू दे, आपण निहारी म्हणू, नाश्ता म्हणू, काय बी चालतंय. कारण की इंग्रज आपल्यात येऊन बरेच दिवस झाले तरी आता त्यांचा प्रभाव आपल्यावर पडलेला ते काय जाणार आहे का? नाही जाणार.
आपल्यावर प्रभाव कसा जाईल? काही घ्यायला जावा तुम्ही, मराठी हिंदी त्याच्यावर कुठं आहे? सगळं इंग्रजीच आहे की.
इंग्रजीच आहे. चालायचं चालायचं. तर आज आहे गुरुवार, त्याच्यामुळे मी आज काय निहारी करणार नाही. आज होता होईल एवढा कडक उपवास. शरीराला विश्रांती, मनाला विश्रांती. मनाला नाही विश्रांती, शरीराला फक्त विश्रांती आहे. मनामध्ये सारखं
हा, शरीराला पण विश्रांती नाही, फक्त पोटाला विश्रांती आहे म्हणा. शरीराला काम आहे आता, गहू आणून टाकायचंय.
काम हो, गहू आणून टाकायचं आहे आपल्याला आता. बरं, ही कामं तर केलीच पाहिजे की कोण करायचं? गहू आणून टाकू, गायींना तर वैरण टाकलेले, आता पाणी पाजायचं थोड्या वेळाने आणि बांधायचं. कसे झालेत पोहे? चांगले झालेत? बर,
आज तुम्ही खायला नाही म्हणून पोहे एक नंबर झाले.
झाले ते का? असं असंच चांगले करत. तर आपण आलोय आता ट्रॅक्टर काढायचा आहे, सावलीला लावायचं आहे आणि गव्हाची पोती पण न्यायची ते आपल्याला. तर डोक्यावर जातेली पोती. पहिल्यांदा ट्रॅक्टर बाजूला काढू आधी, त्याच्याशिवाय इथनं वाट बी रिकामी व्हायची नाही. ट्रॅक्टर काढायसाठी आपल्याला आधी ते सॉफ्ट काल तसाच राहिला ना, अंधार पडला होता रात्री, तसाच ठेवला आहे, ते काढावं लागेल आणि मग घेऊन जावं लागेल. तिकडं मागं गहू झाला आहे आपल्याला, सगळे पोती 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 भरून ठेवलं आहे. बरं, घेऊ का आधी ट्रॅक्टर बाजूला? हां. तर मित्रांनो, आपण पोती घेतली ती डोक्यावर आणि आपल्याला ही सरळ आता घरावर न्यायची, ते कणगीत टाकायचे ते, म्हणजे बिनगुरी झाला आधी ऊन द्यायचं एक ह्याला. तर जाऊ आपण आता वर. तुम्ही ही प्रयोग असलं काय घरी करणार का माझं बघून? <laughs> माझी तारांबळ उठली आहे. पायऱ्या चढायचं सोपं नाही, असं पायऱ्या चढू. हा.
आलो आपण स्लापवर आता. अरे बापरे, आपल्या खणकी आहे ते इथं ठेवायला सांगितलं ते ना. होय,
गाडी आणा नाही पाटी आणायच्या का नाही दोन्ही?
अगं नेतो नेतो मी नेतो.
नाही गाडा, ए गाडा आहे की.
होय होय होय, मग काय म्हणते ती किती?
अरे गाडा आहे की, कशाला उचलून न्यायचं? गाडा आहे की.
अरे त्या गाड्यात टाकायचं, हिथनं भरायचं, परत तिथं खाली करायचं आणि तिथनं वर न्यायचं. 3 वेळा उचलावं लागतंय. एकदा डोक्यावर दिलं ना सरळ मी वर घेऊन जातो.
ऊन पडला ना बेडवर मग सांगते.
अरे मी आहे मी, तुला काय टिंगल वाटली का काय?
लेंडी पाताळ
ए चल उचलून दे.
हा गाडी आणू.
गाडी नाही राहू दे, दे उचलून मी नेतो.
काढते ह्याच्यात.
नाही गरज काय?
नाही होय, काढते मी.
अगं नाही गरज काय, सहज नेतो सहज.
5-7 किलो
50 किलो डोक्यावर मला पायऱ्या चढून न्यायला जमत नाही का?
100 किलो नाही चाल, त्याच्यात वाद नाही. हाड व्हायला लागली ठिसूळ.
अरे देशी खाऊन ठिसूळ होणार नाहीत, मजबूत होणार मजबूत. काय म्हणायचंय तुला? हे बापू एक मवाळा यार मस्तपैकी बघून ठेवले, लय मध आहे त्याला.
चला मी इथे काढू लागाल तुम्हाला.
काय मोहळ?
मग काढू लागेल.
बरं त्याचं मध काढून आणायचं. बस झालं बस झालं.
लय ही दादा ते मग असं कमी होतं.
पिशवी भरलेली आहे जास्त.
बरं पाटी भरून काढा मग नेतो. हं?
गार लागतंय रा गहू गारव्यात रात्रभर ठेवलेला आहे, गार लागतंय खाली.
रात्र. हा मग
50 किलोची गोण आणि ही घरी न्यायची, घरी नेऊन वरीस लापूर न्यायची, कारण आपल्याला ऊन द्यायचं या. खाली कुत्री ही नाचते ती ही, म्हणून आम्ही वरीच वाळवतोय आता. तुला द्यायची का र?
नाही
एक घेऊन गेलता की <laughs> कंटाळा काय वजन लागतंय रे.
नाही ग. लईच वज आहे.
70-70 किलोच्या गोण्या आहेत त्या, पण आपण थोडा कमी कमी भरल्यामुळे 50-50 किलो भरते हाय ना. देऊ का मग उचलून? पाटी तर घेऊन जा.
दे की मग, पाटली की.
हो घेतो पाटी, सांडू नको फक्त. तसं कशाला करते? उचल आज्यात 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 उचलायची. आणि आता त्या दोन पाट्या घेऊन ये, सगळ्याच्यातलं थोडं थोडं काढू. दादाला बी वजन होतले. गहू सांडू नको. उन्हात तानात भटकंती चालू आहे आमची. इकडे बघाय, हे असं ताट आणि चमचा मोठा घ्यायच्या ऐवजी पळी घेतली. मध काढायला चाललोय आम्ही मध.
तर चला सगळ्यांनी मध काढायला.
तर इथं पोळ आहे बघा अडचणीत.
माश्या उठल्या.
माशाही काय उठल्यात की उन्हाचं नाही दिसत पण.
दे ताट दे.
पोळ बाहेर काढून नाही का घेत?
नाही नाही, नुसतं मध काढायचा, पोळं तोडायचं नसतं कधी.
मी जवळनं दाखवते मग.
बघू इकडं दाखवतो.
जवळून दाखवा ना.
ह्या बघा माश्या, बघा माश्या,
किती मोठं आहे पोळ. चावतेले आई.
अशा माश्या बघा माश्या. यस पोळ आहे.
लय मोठं आहे हो, मी एवढं पहिल्यांदाच बघ.
मी बी तुला म्हणलं का नाही लय मोठा आहे.
तर आपण पोळं अजिबात पोळ्याला त्रास दिला नाही. थोडासा वर्ण दिसत ते का ह्याच्यात, थोडंसं वर्ण मध काढून घेतला आणि वर्ण परत असं एक गवताची पिंडी ठेवली, म्हणजे त्यांची ऊन, त्यांना ऊन लागाय नको आणि तिथनं पोळं पण उठून जायला नको, असं केलं. ती गेलं तर तिकडं पुढं. चला.
तर हे बघा, या असं मध आहे सोन्यासारखा पिवळा धमक. आता हे गाळून हे घ्यायचं आपल्याला चांगला आणि भरणीत भरून ठेवायला टाकायचा आहे ना औषधाला. तर मंडळी आता जवळजवळ 3:30-4 वाजत आल्या. वरचा हरभरा करायचा आहे. वर चालू आहे आपण आता ट्रॅक्टर घेऊन, मशीन घेऊन. ते हरभरा झाला की मग झालं काम, झालं आपलं आजचं. इथलं 2 पिशव्या राहिले त्या अजून न्यायच्या, त्या पण नेऊ. ट्रॅक्टर चालू आहे आपला. या असा हरभऱ्याचा ढिगला मारला इकडं, ट्रॅक्टर लावला तिथं. हे आपला आंबा, पण आंब्याचा आंबा लय गळालं बाबा, काय नाही राहिलं. काय राडा झाला. म्हणलं यंदा आंबा लागत्याला, पण काय नाही एवढं, सगळं गळून गेलं. बघू तसं आहे तर बरं का, पण काय करायचं मग.
बारीक बारीक धरल्या तर मागणं.
धरलं ते ना बारीक धरलं असलं तर बरं आहे, नाही तर मग नाही. चला तयार झाला.
थांब की त्याला येऊ दे की पाट्या इळत.
जोडाजोडी करतो की तवर मी सॉफ्ट हे जोडून ठेवतो त्याचा.
कर की.
सगळं खरं पण एक राहिले की लांबक्या बाहेर अंगरक राहिले घालायचं. हाताला ही होतं ना वरबाडतं हरभरा ही ते, लांबक्या बाहेरचा अंगरक घालतो.
एवढा हरभरा झाला आपल्याला. 1 2 3 4 4 क्विंटल नाही
चार कुठलं?
मग किती?
कमी आहे की.
बर, किती किती कमी आहे?
बघ की आता.
15-15 किलो आहे का कमी?
हे लय कमी.
20-20 किलो?
हा, 20-20 किलो आहे.
म्हणजे 80-80 किलोच आहे का एक एक? ठीक आहे.
हा, 75 तर धरलं.
70 धरा. 2.5 क्विंटल झाला, 2.5 2.75 क्विंटल. होय बापे गेला काय का?
पळालं पळालं.
पळाला? हाय की हाय की.
कुठं आहे?
हे गाडीवर हॉर्न वाजवते.
मी म्हणते गेलं पळालं.
बर. चला आई का अशीच मशीन रिवर्स घेतो मी. झालं मग काम. हा काय म्हणली?
ठीक आहे, भरून ये म्हणलं अशीच.
गायना गायना होईल किती खायला? हा
कागद का राहू दे कागद.
कोणचा कागद?
ही.
बघ दे ढकलून द्यायचं असलं मी नेतो परत.
देऊ का ढकलून इकडं?
लय लांब आहे का ग?
हा हे काय कितीवर आहे कागद?
लय लांब आहे ना? मग आजच्या दिवस थांब, लगेच मी नेतो उद्याच्याला.
नेतो का?
होय.
मग राहू दे, उद्याच्याला नी, उन्हात तळतंय कागद.
हां नाही नाही, उद्या लगेच कागद रिकामा तुला करून देतो. हां होय होय होय.
हां, घडी करून ठेवू पण.
चला सॉफ्ट काढायचं आहे आता हे.
तिकडचं उद्या काढावं लागेल हरभरा.
तर मंडळी आपण निघालो आता कुर्डवाडीला, कारण क्षितिजचं क्लिप पण बसवायची.
बुट घाल, बुट घाल,
शेवट झाला त्याचा, दात हे सगळं त्याचे पूर्ण झाले ट्रीटमेंट, आणि त्याचे वह्या पण आणायच्या ते त्याला. तर गाडीत चावी नाही काय?
बुट घाल की.
हां चप्पल माझी घातली काय त्याने?
चप्पल.
आता असंच होणार इथनं पुढं, मला दुसरं काहीतरी ते घाला
आपण ती चप्पल तुमच्या लूज करून टाकताय.
माझ हा माझी चप्पल बघ कसं घाण करून टाकतोय दादा, मग त्याला काय नाही बोलत.
लूज करून टाकतंय. ते माझी चप्पल आहे पण आता उगा असू दे, आता असू दे.
हा माझी चप्पल कशाला घालतो मग? मी नाही घालत तुझी.
<laughs> बरं चला, आहेत मला इथं कुठं आहे ते?
आता हे किती दिवस भांडणं चालणार आहे ती चप्पलावर कोणास ठाऊक.
नाही काय नाही माझं त्याचं. ए ह्यांना थोडं बुसकाट ठेव तेवढं गायना.
बर बर बर, लवकर या.
हां बरं
पिशवी वगैरे पिशवी
ए, चावी दे.
पिशवी दे की बाह्या का गाडीची चावी घेतली नाही तू, नुसताच
चावी नाही, पिशवी नाही काय अरे.
वा, माझ्याकडे कुठं चालवायचं आहे?
गाडीवर बसायला पाहिजे. चालवायचं जरी नसलं तरी गाडीची चावी घ्यावी लागते बाबा. ए गट्टू माझा, काय झालंय तुला? हां शिपूट हलव जा बाबा, म्हणजे तू बरं आहे असं मला कळतं. निवांत हा गट्टू, तुला काय आणू खायला? बिस्किटचा पुडा आणू का? बिस्किटचा पुडा, भाकर आणू का?
नको म्हणतोय. काय नाव आहे तुझं? काय नाव आहे? सांग सांग सांग, काय नाव आहे?
ओंकार.
ओंकार. कितीला आहे?
पहिली.
पहिलीला. आणि तुझी दीदी पाचवीला आहे का? शाळेत कुठलं आहे?
भोसरी.
हॉस्टेलला आहे का? बर. हा, कसं दिसतंय? चांगलं दिसतंय का? दाताला कोणाच्या काय झालंय?
मम्मीच्या.
असं आहे होय. बरं बरं. शाळा किती ते किती असते तुमची?
पहिली ते सातवी.
पहिली ते सातवी. कविता येते का तुला? मन मन हां मन की येत नाही. काय येतंय तुला? काहीच नाही. तर आपण डेरा घेतला एक, त्याला तुटी बसवून घेतोय आपण. बाजार अजून चालूच आहे कुर्डवाडीतला. ते लांब का बघायचं असलं तर लांब लांबच बघायचं त्याचं.
हां.
बसतंय का?
आत न बाई वाटत.
हां, गळलं नाही पाहिजे एवढं जरा.
ए, काय सुद्धा चालेल नाही बाबा, आत न वाटलो.
बाहेर
अहो, मग तिच्या पैसे पैसे दिले हो, ह्या का बघा. सगळं पैसे तिच्या पैसे दिले हो का, किसे झालं बघा.
ये बाहेर बी वायसर आहे ना?
मग आता इथं. हा, बाहेर आत न बाहेर.
बरं, चालतंय चालतंय.